श्रीस्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. गोंडनागरचा अभूतपूर्व यज्ञ. सरदार बापू गोखले यांच्या मदतीने दिवाकर हे यज्ञ सामग्री जमा करीत होते. हजारो लोकांना जाहीर आमंत्रणे पोचवण्यात आली. यज्ञस्थळ होते गोंडनागर, मलप्रभा नदी किनारी वसलेले अत्यंत रमणीय स्थान. येथे फार मोठे आम्रवन होते. वेगळ्या मोठमोठाल्या मंडपाप्रमाणे जागा तयार होती. हवाही छान होती. पाण्याची व्यवस्था उत्तम होती. यज्ञ साधन सामग्री वाहून आणण्याच्या दृष्टीने अडचण नव्हती. प्रसंगी 2 लाख मनुष्य आली तरी सोय होण्यासारखी होती. येणारे लोक आपापल्या योग्यतेनुसार राहतील. त्यांच्या राहण्याची व्यवस्था, दैनंदिन परिपाठाची तयारी, दिवसभराची खानपान सेवा स्वतंत्रपणे करता येईल अशी उत्तम जागा दुसरी नाही. दिवाकर म्हणाले, स्वामी, अंगणात रथ तयार आहे आपणासाठी नेण्यास, तर आपण निघावे. शिवचिदंबर हे कलियुगातील ऐतिहासिक यज्ञास निघाले तेव्हा गावोगावचे दीक्षित, गरीब ब्राह्मण, भुकेले लोकही मोठ्या आशेने त्यांच्याबरोबर निघाले. कित्येक जण आपल्या बैलगाडी वा घोडागाडीसह जाऊन पोचले. आसपासच्या गावचे लोक पायीच येत होते. आपल्या डोईवर स्वतःचे गाठोडे सांभाळत सर्वांनी गोंडनागर गाठले. भक्तजनांच्या दिंड्या, यात्रा यज्ञस्थानाच्या दिशेने निघाल्याचे पाहून स्वामीही पायीच निघाले. देशोदेशीचे राजे रजवाडे आपापल्या रुबाबात पोचले. मठक्षेत्रीचे श्रेष्ठ आचार्य द्विजही उपस्थित झाले. देवाधिकही गुप्तपणे मानवी वेश धारण करून सामील झाले. सर्वत्र भगवन नामाचा गुंजारव वातावरणास आल्हादित करीत होता. चिदंबर स्वामींच्या पदस्पर्शाने भूमी संतुष्ट झाली होती. सत्पुरुष साधूजनांच्या चरणस्पर्शाने गोंडनागर भूमी पवित्रतम होऊन गेली. पृथ्वीतल मोहरून गेला होता. आपल्या अंगावर होत असलेल्या पापाचरणाने असह्य झालेला भार एकदम हलका झाल्याने वसुंधरा आनंदित झाली. तेथील भूमीस पदस्पर्श करताच लक्षात येत होते की मोठ्या आनंदाने ती अगदी मुलायम होऊन गेली होती. वातावरण कुंद झाले होते. हवेची शीतलता लक्षात येण्यासारखी होती. वृक्ष वनराजी प्रफुल्लित होती. पशुपक्ष्यांचा मेळा भरत चालला होता. जणू यज्ञांचे त्यासही आमंत्रण पोचले होते. मलप्रभा म्हणजेच मलापहा नदी मोठ्या डौलात वाहू लागली होती. अत्यंत पवित्र दिव्य देह तिला स्पर्श करणार होते. तिचे जल शरीरात आकंठ खेळविणार होते. या अद्भुतरम्य बदलाने गोंडनागरची जनता आनंदली होती, बावरूनही गेली होती. यज्ञात यती दिगंबर स्वामींची उपस्थिती. एक शिवनारायणाचा अवतार मनुष्य देहात लीला करीत निघाला होता. भाग्यवंत जन हे अजब दृश्य प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी न्याहाळत होते, अनुभवत होते. यातच अन्य एक विलक्षण लीला घडली. ज्यांना पत्रे गेली ते आले, ज्यांनी कानोकानी ऐकले तेही धावले. देवयज्ञ दर्शनासाठी आमंत्रणाची गरज काय? परंतु त्यातही आणखी एक उपस्थिती आश्चर्यकारक होती. यती दिगंबर स्वामी, पुढे जे अक्कलकोट स्वामी म्हणून सर्वश्रुत झाले, हे कोठून आले? यांना कोणते निमंत्रण गेले होते?
मुरगोडहून 80 किलोमीटर दूर, गुर्लहोसूरहून 35 किलोमीटरवरच्या रामदुर्गवरून 12 किलोमीटरवर असलेले गोंडनागर हे निसर्गरम्य स्थळ. लगत उंच उंच डोंगर, धीर गंभीरपणे वाहणाऱ्या मलप्रभेचे सान्निध्य, घनदाट वृक्षराजी, तरीही विशेष असे प्रसिद्ध नसलेले अगदी एकाकी गाव. अशा ठिकाणी स्वामी महाराजांचा टोलेजंग देह अतिमानव कोटीतील स्वरूपाची उपस्थिती स्पष्ट करणारा, उपस्थित प्रत्येक दर्शनार्थीच प्रत्यक्ष भगवान नारायण सदेह आल्याची खात्री देणारा भासला. त्या अद्भुत वातावरणात यज्ञ आरंभ जवळ येत चालला होता. स्वतः चिदंबरांच्या हस्ताक्षराने सुशोभायमान निमंत्रणपत्रे घेऊन दिमाखात राजे रजवाडे, शेठ, सावकार, शास्त्री, पंडित, वेदोक्त ब्रह्मवृंदजन, समाजातील सारे श्रेष्ठ व्यक्तित्वे तिथे येत होती. सांगली जमखिंडीचे पटवर्धनही आले होते. बापू गोखले तर यज्ञकर्ते असल्याप्रमाणेच वावरत होते. सैनिकांचा खडा पहाराही होता. अन्य राजे रजवाड्यांचे पायदळ घोडदळही होते. म्हणता म्हणता या सर्वांची संख्या लाखावर गेली. गोंडनागर ही त्यावेळी एक महानगरीप्रमाणे सुशोभायमान झाली होती. देशोदेशीचे वैभव संपन्न रथ, हत्ती, घोडे यांनी आसपासची शिवारे गजबजून गेली होती. या सर्वांना हवे नको त्या साऱ्या गरजांची उपलब्धता करून देण्यात आली होती. उशिराने येणाऱ्या सरदार राजे राजवाड्यांना आपले सैन्य रथ दूरवर थांबवून पुढे चालत यावे लागत होते. त्यातील अनेकांच्या एरवी नुसत्या नावाने घाबरी घुबरी होणारी जनता या महापराक्रमी राजपुरुषांच्या शांत दर्शनाने हरखून गेली होती. एकमेकांना निरखत चाललेले राजपुरुष कधी कधी एकमेकास भिडलेले. येथे शिवचिदंबर आयोजित यज्ञासाठी आमंत्रित म्हणून शस्त्रविना आणि तरीही निर्भय व सुरक्षित असे आपापल्या योगदानासाठी तत्पर झाले होते. येणारा जहागीरदार रिकाम्या हाताने थोडाच येणार होता. तरीही सरदार बापू गोखले यांच्या धावपळीमुळे शिवचिदंबर पुत्र दिवाकरांच्या सुयोग्य आखणीनुसार यज्ञ सामग्रीची तयारी पूर्ण झाली होती. दक्षिणेतून तैलंग ब्राह्मणांचा फार मोठा जथ्था तिथे येऊन पोचला. यज्ञाच्या तयारीने ते प्रफुल्लित झाले. यज्ञाचे मुख्य आयोजक श्री चिदंबर स्वामींचा थाट काय वर्णावा. शुभ्र वस्त्र ल्यालेली, सर्वांगावर भस्मलेपन केलेली सुकुमार सुहास्यवदन शिवमूर्ती, रुद्राक्ष भूषणमंडित अशी. प्रत्येक पाहुण्याची त्यांच्या दर्शनासाठीची लगबग, त्यांना मोहविणारे ते स्वामीराज. या प्रचंड गर्दीतही एक विशेष स्थान होते यती दिगंबर मूर्तीचे. या परब्रह्म मूर्तीने जबाबदारी घेतली होती ती यज्ञाला कोणतेही गालबोट लागू न देण्याची. जो काहीही निर्माण करू शकत होता, नको ते नष्ट करू शकत होता आणि कलियुगाच्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत देवयज्ञाची यशस्वीता, असंभव ते संभव करण्याचा देवयत्न.
सरदार राजे उत्तमोत्तम शिबिरात, पश्चिमेकडे ब्रह्मवृंद हे शुद्ध शुभ्र मंडपात, श्री गुरूंचा मोठा मंडप मध्यभागी पण नदी किनाऱ्याजवळ, वैदिक मंडप पूर्वेकडे, आग्नेयेस पाकशाळा, दक्षिण बाजूला सैन्याची व्यवस्था, कार्यासाठी उपयुक्त कार्यकर्ते विशेष अशा मंडपात स्वतंत्र, अन्य मंडळींचे मंडप मानसन्मान राखून एकीकडे अशी रचना करण्यात आली होती. इतक्यात दिवाकर यांनी येऊन पित्यास वंदन केले व व्यवस्थेवर कटाक्ष टाकण्याची विनंती केली. श्री चिदंबर शिवचिदंबर त्या सुव्यवस्थित रचनेचा पाठपुरावा करीत सहजपणे चालले होते. श्री गुरु कोठीकडे आले तेव्हा स्वतः भक्तश्रेष्ठ बापू गोखले यांनी अदबीने पुढे होऊन त्यांना सर्व वस्तू दाखवल्या. असंख्य पोत्यांमध्ये सूचनेनुसार साहित्य, हळदी कुंकवांच्या 5-5 पिशव्या, अन्य सामग्री बापूंनी दाखवल्या. श्री गुरु आनंदित होते. ते म्हणाले, दिवाकराने रचलेल्या सामग्रीला काय पाहावयाचे, मनात मुळीच शंका धरू नये. तेव्हा बापू म्हणाले, हे गुरुराया, यावेळी आपण आपल्या अमृत दृष्टीने हे सर्व पदार्थ समुदाय पाहावा, ज्या योगे हे सर्व पदार्थ अक्षय होतील. तथास्तु म्हणून महास्वामी हे धान्य कोठीकडे गेले. गव्हाची पर्वतप्राय रास, तांदळाच्या 25,000 पोत्यांचा डोंगर, तूर हरभरा यांच्या टोलेजंग राशी, पीठ कणिक एकीकडे, लोण्याचा ढीग दुसरीकडे, तुपाचे हजारो घट, साखरेची 5,000 पोती, गुळाची प्रचंड मोठी रास, सोन्या चांदीची आसने, पाट, हजारो नारळ, स्वयंपाकाचे अन्य साहित्य, पाण्याची उत्तम व्यवस्था, नानाविध फळे, दुधासाठी शेकडो दुभत्या म्हशी, गाई आणि काय आणि काय. तिथे काय नव्हते. भोजन बनवण्यासाठी मोठमोठाले हौद होते, अन्न वाटपासाठी गाड्या होत्या, सारे काही थक्क करणारे होते. दिवाकर म्हणतात, देवा, कोठीवर जमा खर्च हिशोब ठेवायला कुणीतरी ठेवला पाहिजे. हे ऐकताच महाराज हसून म्हणाले, जमा खर्च श्रीमंतांचे घरी, हे वैदिक मंदिर आहे, इथे कुणाची नेमणूक नको. तरी ऐनवेळी अव्यवस्था नको म्हणून खबरदारीसाठी दिवाकर यांनी प्रत्येक कोठीवर कारकुनाची नेमणूक केली. इतक्यात तिथे श्यामभट्ट नामक योगीराज दाखल झाले. श्री चिदंबर चटकन उभे राहिले. श्यामभट्ट म्हणतात, येथे यज्ञपुरुष कोण आहे? नंतर दोघांनी एकमेकास पाहून वंदन केले. श्री शिवचिदंबर म्हणाले, दिवाकराचा फार आग्रह झाला म्हणून माझा निरुपाय झाला. श्यामभट्ट आशीर्वचन बोलले, कसेही असो, अत्यंत उत्कृष्ट याग आपण आरंभिला आहे, त्या दर्शनाकरता मी आलो आहे. असे बोलत दोघेही थोडा वेळ नदी तीरावर बसले. नंतर त्यांची व्यवस्था स्वामींनी आपल्या मंडपाजवळ केली. याजवळच दिगंबर मूर्ती श्रीस्वामी समर्थ महाराजांची स्वतंत्र व्यवस्था होती. कोणत्याही अडचणीच्या वेळी यतीस्वामींना विचारावे अशी चिदंबर रायांची आज्ञा होती. दरम्यान काही वेदवेत्ता मंडळी स्वामींना बोलवण्यासाठी आली. चंद्रमौर्य यज्ञमंडपाच्या दर्शनासाठी ते निघाले. यागभूमी पाहून संतुष्ट झाले.
गोंडागरच्या मलापही नदी किनारी शास्त्रोक्त अवनी शोधून अगोदर प्राची साधून मग कारिका प्रमाण धरून यागमंडप उभारला होता. आधी सुशोभित अशी पंचकुंडे, दीर्घचतुरस्र 20 हात योगशाळा पाहून रचून त्याला 3 दारे करण्यात आली होती. त्याच्या सभोवती पुष्कळ लोक राहतील असा लोकमंडप होता. यागशाळेपुढे 3 हात जागा सोडून पुढे 36 हात उत्तम वेदी होत्या. चातवाल, मार्जलीय, संज्ञित, उपरव, धिष्णय आणि औदुंबरी असे शास्त्रोक्त प्रांत निर्माण केले. तत्कालीन प्रसिद्ध शिल्पकारांनी रचलेले हे मंडप होते. राजे लोकांनी या मंडपाभोवती अलौकिक अशा रत्नांचे तोरण बांधले. स्वर्णमाला लटकत होत्या, मोत्यांच्या माळा लावल्या होत्या. प्रत्येक खांबावर ऊस, केळी, पोफळीच्या सुपारीच्या शिपल्या, नारळ बांधले होते. ठिकठिकाणी नाना तऱ्हेची चित्रे रंगवलेली होती. त्यावरील देवदेवता प्रत्यक्ष उपस्थित असल्याचा अनुभव येत होता. पांढऱ्या व पिवळ्या रंगाच्या ध्वजपताका, त्यापुढे सुंदर नगारखाना, नाना तऱ्हेच्या रंगाच्या रांगोळ्या, हजारो सुगंधित फुलांची रोपे, जणू देवदरबाराचीच ती शोभा होती. देवगणही हळूच हे पाहण्यास आले आणि थक्क झाले. ते सारे एकदम स्तब्ध झाले होते. चैत्र शुद्ध प्रतिपदा, नववर्ष दिन, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्ती यज्ञ आरंभ होता. सर्व मंडप महास्वामी आदल्या दिवशी अवलोकित होते. संध्याकाळची वेळ असेल. चिदंबर स्वामी आपल्या यज्ञ मंडपाकडे निघाले. इतक्यात एक अजब घटना घडली. यज्ञ मंडपात एक यवन उभा असलेला दिसला. तोही क्रोधाविष्ट होऊन दिवाकर त्यास मारण्यास धावले. यज्ञ करू पाहणारे हात त्यावेळी तो प्रसंग पाहून शस्त्र शोधू लागले. तोच स्वामी श्री चिदंबर स्वतः पुढे धावले आणि त्यांनी यवन रूपाचा हात धरला. दिवाकरांना आवरले. स्वामींनी त्या यवनाचा हात आदराने धरून त्याला सर्व याग मंडप दाखविला. नंतर ते यवनरूप उत्तर महावेदीत लुप्त झाले. चक्रावून दिवाकर हे पित्याला या यवन रूपाबाबत पृच्छा करताच ते म्हणाले, ते स्वतः यज्ञेश्वर होते, यवन रूपात आले, आपली सावधगिरी पडताळली व आपल्या स्थानावर गुप्त झाले. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.